गव्हाचं पीठ, त्यामध्ये आपण रवा टाकून घेऊ. त्यामध्ये कडकडीत कडलेलं तेल आपण टाकू. आपण ते सगळं आता मिक्स करून घेऊ. त्यामध्ये जाड कुटलेली बडीशोप, जाड कुटलेले थोडेसे धने, ओवा आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ आता सगळं एकजीव करून घेऊ आपण ते. आपण खानदेशी ही बट्ट्या बनवतो त्यामुळे ते सगळं एकजीव करून घेऊ. सगळं धने ओवा आपला मिक्स झाला पाहिजे त्यामध्ये. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ आणि पाण्यानं घट्ट असं मळून घेऊ. जास्त घट्टही नाही, जास्त पतलंही नाही मळवायचं. आपल्याला लागेल तसं आपण पोळीला बनवतो त्यापेक्षा थोडासा घट्ट बनवायचा. पूर्ण दोन्ही हातानं असं एकजीव करून घेऊ पूर्ण गोळा आपण तो. 10 मिनटं थोडं बाजूला ठेवू त्याला, म्हणजे रवा असल्यामुळे थोडं थोडा फुगायला वेळ लागतो त्या रव्याला. तर एकजीव करून घेऊ आणि त्याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. जसं आपण पोळीला बनवतो सेम तसे गोळे त्याचे करून घेऊ पूर्ण प्रकारे. जास्त मोठाले नाही आणि जास्त छोटाले नाही गोळे आपण करून घेऊ त्याचे छोट्या छोट्याले गोळे मध्यम आकाराचे बनवायचे. आता आपण त्याची पोळी लाटून घेऊ. पोळी जास्त पतली नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम लाटून घेऊ आपण पोळी. आता आपल्याला अशा एकावर एक दोन पोळ्या तयार करायच्या, त्याच्यामुळं आता ही एक झाली, अजून एक घेऊ. आता त्यावर आपण तूप लावून घेऊ आणि आपण जे गव्हाचं पीठ आहे ना ते त्याच्यावर टाकून घेऊ. त्याने काय होईल, आपले जे आपण पुडद्याची बनवतो त्याच्या चांगल्या अशा पुडद्या तयार होतात. खानदेशी आपण बट्टी बनवतो त्यामुळे त्याला पुडद्या येणे खूप गरजेचं असतं. आता त्याच्यावर पण परत वरतून टाकले, त्यावरही तूप लावून घेऊ आणि पीठ टाकू आणि त्याचा चांगला असा रोल बनवून घेऊ.
आता ते छोट्या छोट्या आकारात आपण रोल कट करून घेऊ. आता आपण तो रोल चाकूने कट करून घेऊ. एका रोलचे 3 किंवा 4 केले तरी बी आपल्या हिशोबानं आपण करू शकतो त्याचे. मी 3च करते. आता त्याच्या आतमधल्या बाजूला ते फोल्ड करून घेऊ. आपण त्याला वाफळून घ्यायचं आहे आता आपल्याला त्याला. परत एकदा दाखवते मी तशी करून. 2-3 वाटेल तेवढ्या पोळ्या त्याच्यावर टाकू शकतो, पण 3 टाकले थोडं जाड होईल, त्यामुळे जरा हवे तसे पुढे येणार नाही त्याला, त्यामुळे मी 2च टाकते. जास्त दाबायचं नाही आतल्या साईडला आणि जास्त खुलंही ठेवायचं नाही. आता आपण एका भांड्याला तेल लावून घेऊ किंवा तूप लावून घेऊ आणि त्यावर आपण वाफळून घेऊ. आता ते गॅसवर ठेवून छान वाफळले ते बघा आपले. आता 10 मिनिटात वाफळून निघतात ते, मस्त वाफळून निघलेत पाहते, असं मस्त वास येतोय त्याचा. आता ते कट करून घेऊ आणि त्याच्या पुरत्या बघा किती मस्त आलं. आता हे बघा, ते तळल्यावर खूप छान त्याचे वेगवेगळे वेगवेगळे होऊन जातात, खायला पण खूप स्वादिष्ट लागतात. तर कडकडीत तेल नाही होऊ द्यायचं जास्त आणि असं थंडही नाही, मध्यम गॅसवरती आपण ते तळून घेऊया. ते तळलं तेलात टाकलं की त्याच्या अशा मस्त पाकळ्या वेगवेगळ्या होऊन जातात, जबरदस्त वरणासोबत भारी लागतात.